आता हे जे नेते मंडळी इकडे येण्याचा प्रयत्न करतील किंवा मग आम्ही ते त्यांच्या स्टाईलमध्ये उत्तर दिलंय त्यांनी जरांगे पाटलांनी की खुंबा मारला की ते गोदाकाठच्या पलीकडे जातील, तर तुम्ही कशा पद्धतीनं बघता या गोष्टींकडे? काय होईल नेमकं आता येणारा काळ निवडणुकांचा आहे, शिवाय आंदोलनाचा आणि आरक्षणाचा विषय खूप महत्त्वाचा आहे.
हे बघा, आता या maharashtra तल्या सगळ्या राजकीय पुढाऱ्याला मराठ्याच्या रोषाला सामोरं जावंच लागणार आहे. मराठ्यांनी तो रोष व्यक्त सुद्धा सुरू केला तो.
सुरू केलेलं.
आणि आमच्या गुळचे आमचे सरपंच आहेत, माजी सरपंच, त्यांनी सगळ्यात पहिले गावात कार्यकर्त्याला म्हणजे त्या गावकऱ्यांनी, गुळच्या ग्रामस्थांनी सगळ्यात पहिली सुरुवात गुळजपासून झालेली आहे. हा बरं का, त्यांनी सुरुवात केली. मग आता मराठ्याच्या रोषाला राजकीय पुढाऱ्याला सामोरं जावंच लागणार आहे. फक्त आम्ही या व्यासपीठाहून एक जरांगे पाटलाचा एक कट्टर जवळचा माणूस म्हणून मी सुद्धा विनंती करणार लोकांना, रोषाला त्यांना समोर जावंच लागणार आहे, रोष त्यांना व्यक्त करून घ्यावाच लागणार आहे. फक्त आंदोलनाला काहीतरी काळ लागल असा रोष व्यक्त करू नका, नाही तर आपला मराठा समाज असा आहे.
शांततेच्या मार्गाने आंदोलन करा, म्हणजे ते कशा पद्धतीनं केलं गेलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
शांततेच्या पद्धतीनं म्हणजे राजकीय पुढारी आला की गावकऱ्यांनी मिळून असं उभं राहायचं, आपलं जसे मूक मोर्चे काढले तसं,
फक्त एवढी एक गोष्ट केली
हा तुम्ही इकडे येऊ नका,
नाही नाही, त्यांची गरज त्यांना, आपली गरज नाही तर आपली आम्हालाही त्यांची गरज नाही ना, नेत्याची, पुढऱ्याची, आमदार खासदाराची.
शांततेच्या पद्धतीनं फक्त तुम्ही आता तिकडे जा,
हा पाठीमागं जा बुवा, नसता तुम्ही आले आतमध्ये तर रोषाला सामोरं जाता.
हाताचे इशारे करून फक्त आपण त्यांना माघारी पाठवण्याचं काम इथून पुढे करणार आहोत. बरं, आजची जी दिशा आता मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाच्या समोर व्यक्त केलेली आहे की ज्या पद्धतीनं आपण आता गावबंदी ही नेत्यांना केलेली आहे, तुम्हाला काय वाटतं हे कशा पद्धतीनं याचे परिणाम आता ह्या नेते मंडळींवरती बघायला मिळतील?
100% नेते मंडळीवर एवढे परिणाम होणार आहेत. आणि आज पाटलांनी आज ते जाहीर केलंय, पण समाज एवढा जागा आहे शरद दादा की समाज पहिल्यापासूनच गाव बंद करून ठेवलंय. आता मी
कित्येक फ्लेक्स याच्या आधी देखील लागलेले आहेत,
हो भरपूर जवळजवळ मी म्हणतो अर्धा maharashtra बेतलाय आता त्यांनी. फक्त लोकाला जरांगे पाटलाच्या आदेशाची
गरज होती म्हणजे प्रिंट छापून रेडी करण्यात आलेल्या होत्या, आज त्याची मुहूर्तमेढ रोवल्या जाणार आणि ते फ्लेक्स आज लागले जाणार.
संध्याकाळी 7 वाजेपर्यंत सगळे लागलेले दिसते तुम्हाला.
म्हणजे कित्येक अशा नोट्स येतील आणि फोटोज येतील की आता इथे गावबंदी झाली, तशा काल परवापासून त्या फोटोज आणि त्या येतच आहेत, पण आजच्या नंतर आता हे अधिकृतरित्या घोषित झालं असं आपल्याला म्हणायला हरकत नाही.
हो हो नाही.
बरं.